व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा गाड्या, व्हिडिओ बनवा गाड्या जाताना.
चाललाय व्हिडिओ बनवायला, झूम करा.
झूम करा, झूम चांगला कडे बघू मोकळा कोण आहे ती, येऊ दे जरा इकडे जरा.
पाण्यात न्यायला लागलाय शूट.
नाही ऊसतोड येत आहे, कुठला आहे
आम- आपल्यातला नाही, आपल्यातला नाही.
आमचा आला असता तर काढला असता मी त्याला.
आमच्यातला हाणणार आला त्याच्या.
त्याला कशाला बुद्धी आमच्यातल्या कुणाला
शंकरला पण एकदा फोन करून सांगा.
सांगितलं मी त्याला, दोष दिलाय म्हणून लोक माणसं वर गेली एका रेंजत.
हा इथनं म्हटलं पाणी त्याला थोडा.
तुमचा गोरेगावचा माणूस आहे ह्यो. तर काय गोरेगावचाच आहे तर.
अरे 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 अरे, लंगडत लंगडत यायला लागला कशाला एवढं. ए कडाने की इकडून कडाने का कुठे खाली निघाला तिकडे.
अहो, वर पण पाणी जोरात आहे, तिथं खाली बी जोरातच आहे. कुठं येणार आहे ते झालाय आता.
हो, आई धावणार इथं बरं का?
असं. हो,
इथं काय थोडं पाणी काय?
खाली उडी मारायला येणार नाही कोणाला.
हे कोण मारतो जरा
पाणी आहे गुडघे एवढं तिथं.
तिथं बसणार.
भराव आहे सगळा.
आई घाला, काय करणार नाही भाऊ.
जरा आडवं झालं का नाही की संपला विषय त्याचा.
त्यानं थोडं आडवं झाला संपलं त्याचा विषय.
आज बरं का, त्या लोकांनी कशाला येऊ दिला असेल? आई घाले एक पैसे आला नाही का?
अक्काबाई असल्यावर डोक्यात काय करणार आहे? अक्काबाई लगेच नाचवतो आणखी इकडे.
अ, ते इकडं काय येणार नाही बरोबर ते.
हा?
नाही येऊ शकणार, पाणी लय स्पीड आहे.
अक्काबाई असेल डोक्यात.
हो, ते असल्या पाणी नाही आले तो.
अरे गेला गेला गेला.
काय म्हणलं मी? म्हटलं नाही येऊ शकत नाही.
नाही, त्याला आता उभं राहा येत नाही त्याला, बरं का? त्याला उभं राहा येत नाही आता. गेले, गेलं, बुडलं ते, बुडलं गेलं आता. आई घातली लांब तेव्हा ते.
आई घाला इकडं, आता तिकडं चालला मोठ्या पाण्यात.
हो, ते काय
अरे इकडे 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 इकडे
इकडे या, अलीकडे या.
काय जुळत नाही त्याला, जुळत नाही त्याला काय.
हो का, ते आता तिकडच्या मोठ्या पाण्यात गेलं.
ते तिकडे निघाले अजून तिकडे तर लय प्रेशर आहे.
येत नाही व पाण्यात, त्याला बाहेर निघा येत नाही.
नाही नाही, तो का तो का
आला का गेलं का नाही?
नाही हो, वाचल ती नाही जायत.
ए खाली जावा, खाली आहे, खाली जावा पलीकडे.
अरे इकडे चाला.
इकडं अलीकडं आला ना.
ते तिकडे गेले तो खाली.
तो का तो का तो चाललंय बघा.
गेलं लांब ते, येत नाही ते.
हा,
त्या कडेला जाईल हिरीच्या पलीकडे.
कुठला माणूस आहे कुठल्या गावात
हे बघा, तो का दिसतोय अजून आहे.
काय वाचेल ती.
हा,
काय आलीड आलीड येणार आता.
निघतंय.
गेलंय काय काय?
कुठलं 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 काय कुठलं काय दिसणार
जोरात.
कुठलं?
झाले ते.
ते जाणार, त्या बाजूला जाणार.
काय नाही संपलं.